स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. प्रार्थनास्थळ कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर बारा डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. निवडणुकीच्या काळात विदर्भातील एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफी करून राज्याला विशेष पॅकेज द्या, किसान सभेची सरकारकडे मागणी. आता प्रति सरकार बनवा, शरद पवारांना सहा महिने पंतप्रधान करा तर उरलेली साडेचार वर्ष राहुल गांधींना द्या, पडळकरांचा खोचक टोला. मविआकडून सभात्याग करत वातावरण निर्मिती, अबू आझमींकडून पहिल्याच दिवशी सेटबॅक, एकट्याने शपथ घेत दिला धक्का. इकडे उपमुख्यमंत्रीपदी शपथ, तिकडे अजित पवारांची संपत्ती रिलीज, आयकर कारवाईत मोठा दिलासा. अजितदादांची एक हजार कोटींची संपत्ती क्लीन, सुनेत्रा वहिनी आणि पार्थ पवारांचं अभिनंदन, संजय राऊतांचा खोचक टोला. लातूरमधील तळेगावच्या तीनशे एकर शेतजमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. ईव्हीएम विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक, पराभूत उमेदवाराच्या शहरातून निघणार पहिला मशाल मोर्चा. फेंगल चक्रीवादळाचा इफेक्ट संपला, राज्यात गुलाबी थंडी पुन्हा परतणार. टीम इंडिया पराभवाच्या छायेत, दुसऱ्या दिवशी अर्धा संघ तंबूत, ऑस्ट्रेलियाकडे एकोणतीस धावांची आघाडी.